आगरी कोळी पद्धतीत जेवणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर ह्या रिसॉर्टला तुम्ही नक्की भेट द्या. आणि मागच्याच गुढीपाडव्याच्या दिवशी सगळा अपडेट केलेला आहे हा resort. आगरी कोळी पद्धतीचं जेवण तुम्हाला अनुभवायचं असेल तर पाटील रिसॉर्टला एकदा नक्की भेट द्या.
आणि संडे बोले तो आपला मटन मसाला बघा, संडे मटन मसाला प्रॉपर.
आम्ही 25 वर्ष झाले इथे येतोय. आम्हाला खूप आवडतंय resort. आम्ही कुठल्या रिसॉर्टमध्ये नाही जात, आम्ही ह्याच रिसॉर्टमध्ये येतो.
नमस्कार मित्रांनो, Koliyachebol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. आता आपण विरार पश्चिमेला असलेल्या अर्नाळा गावातील patil resort जवळ आहोत. मित्रांनो, आपण विविध लोकसंस्कृतीवर काम करतोय, त्याच्या पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, माहिती पोहोचवतोय. हे कुठल्या रिसॉर्टचं प्रमोशन नाहीये, पण अर्नाळा गावामध्ये 30 वर्षापूर्वी जी resort संस्कृती सुरू झाली, म्हणजे पहिली हातावर मोजण्या इतपत resort होती, त्यामध्ये एक patil resort एक. तर इथले तुळशीदास काका, अर्नाळा गाव म्हटलं तर आगरी कोळ्यांचं गाव आणि अगदी एकेकाळी इथे फुलांची शेती व्हायची, पण 30 वर्षापूर्वी तुळशीदास काकांनी एक स्वप्न पाहिलं. त्यांचे 5 भाऊ, बहीण आणि एकीचं बळ हा धडा आपण फक्त चौथीच्या पुस्तकात वाचला, पण एकीचं बळ काय असतं हे तुळशीदास काकांनी देखील करून दाखवलंय. तर या रिसॉर्टची खासियत अशी आहे की म्हणजे ह्या रिसॉर्टमध्ये अगदी घरातली महिला वर्ग जेवण बनवतो आणि तो जेवणाचा दर्जा त्यांनी कायम राखलेला आहे. आणि ह्या आगरी कोळी पद्धतीत जेवणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर ह्या रिसॉर्टला तुम्ही नक्की भेट द्या. आणि आता आपण जाणून घेऊया की या रिसॉर्टची उभारणी किंवा याच्यातलं आतलं कामकाज कसं चालतंय. चला मित्रांनो. मित्रांनो, आता 12 वाजून गेलेले आहेत, म्हणजे आता एक ब्रेकचा टायमिंग होईल, पण अजूनही लोक येत आहेत आणि अजूनही बुकिंगसाठी लोकांची लाईन्स लागलेले आहेत. आणि तुम्हाला पाटील रिसॉर्टचं ऑफिसही, जे बुकिंग ऑफिस आहे तेही दिसत असेल, अत्यंत अत्याधुनिक पद्धतीने बांधलेलं आहे. आता आपण आतमध्ये जाऊन आतली प्रोसेस कशी आहे तेही बघूया. आपण आहोत आता पाटील रिसॉर्टच्या बुकिंग ऑफिसमध्ये आणि आता म्हणजे हाफ सेशन झालेले आहे तरी अजून लोक लाईन लावून आहेत. आणि एक सिस्टीमने त्यांच्याकडून एक जबाबदारीचा फॉर्मही भरून घेतला जातो आणि साधारण आणि प्रत्येक येणाऱ्या पर्यटकाचा अगदी ID प्रूफही घेतला जातो. म्हणजे अगदी सिस्टमिक पद्धतीने हे काम सुरू आहे. प्रत्येकाचा आधार कार्ड, कोण येतं कोण जातं याचं डॉक्युमेंट पण घेतलं जातं. म्हणजे अगदी कायदेशीर पद्धतीने काम सुरू आहे असं म्हटलं तरी चालेल. आता हे तुम्हाला बॅग दिसतच असतील. आता मे महिन्याच्या मध्यावरचे दिवस आहेत, मुलांना सुट्टीचे दिवस आहेत, सगळे रूम्स फुल झालेले आहेत, त्यामुळे हा अतिरिक्त भार मला वाटतं या ऑफिसवर पडलेला आहे. आणि पाटील रिसॉर्टची इतकी खासियतच आहे, हे सगळं त्या प्रेमापोटी लोक येतात तिथे.
तर मित्रांनो, आता आम्ही आपल्याच पाटील रिसॉर्टच्या सगळ्यात टॉपच्या जागेवर आलेलो आहोत आणि मागच्याच गुढीपाडव्याच्या दिवशी सगळा अपडेट केलेला आहे हा resort आणि किमान 7 स्लाइड्स आहेत. आता आम्ही वरून एरियल व्ह्यूच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतोय. अगदी तुम्हाला ते जंगल वर्ल्ड दिसत असेल, अगदी स्विमिंग पूल लहान मुलांसाठी आहे ते. म्हणजे इथे आल्यानंतर तुमच्या मनोरंजनात कुठलीच कमी पडणार नाही आणि हे अगदी सगळं किफायतीशीर दरात. हे आता मी तुम्हाला एरियल व्ह्यू मधून दाखवत आहोत आणि खाली जाऊन पण लोक कसा त्याचा आस्वाद घेत आहेत आणि लोकांच्या फिलिंग्स काय आहेत हे आपण प्रत्यक्ष त्या जागी जाऊन घेऊया. तर मित्रांनो, आपण आता आहोत पाटील रिसॉर्टच्या किचनमध्ये आहोत आणि सहसा जे विरळा दृश्य असतं, म्हणजे हा जो आता चिकन फ्राय करायला लागलेला आहे, ही सगळी पाटील रिसॉर्टची मालक मंडळी आहेत. तिकडे हा महेंद्र पाटील हा माझा क्लासमेट आहे. म्हणजे सहसा असं चित्र दिसतं की आपले जे वर्कर लोक असतात ते काम करत दिसतात, इतर रिसॉर्टलाही चित्र दिसत असेल, पण अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हणजे आपल्याकडे आलेला कस्टमर कसा समाधानी राहील यासाठी तत्परतेने कार्य करत आहेत. आणि पाटील रिसॉर्टची खासियत की बाकी ठिकाणी सगळे इतर खूप काम करत असतात. आता मी तुम्हाला अगदी मागे घेऊन जातोय, ज्याला आगरी भाषेत घावणं म्हणतात किंवा आमच्या अजून कोळी भाषेत पोलकुटं म्हणतात, ज्या तांदळापासून भाकऱ्या बनवल्या जातात. घरातल्या सगळ्या महिला ते बनवायला लागलेल्या आहेत. अतिथी देवो भव ही भारताची संस्कृती आहे. मी मगाशी म्हटलं की patil resort अर्नाळ्यातील जुन्या resort पैकी एक आहे, पण या रिसॉर्टची एक विशेष खासियत आहे. आता तुम्ही बघत असाल की या पाटील रिसॉर्टच्या घरातील महिला आहेत आणि आपल्याकडे येणारा कस्टमर कसा सुखा समाधानाने जाईल यासाठी सदैव कार्यतत्पर असतो. अर्नाळ्यात रिसॉर्टला येऊन जर आगरी कोळी पद्धतीचं जेवण तुम्हाला अनुभवायचं असेल तर पाटील रिसॉर्टला एकदा नक्की भेट द्या. हे सगळं पारंपरिक पद्धतीने, ज्याला आम्ही पोलकुटी म्हणतो, ज्याला घावणं म्हटलं जातं, ते काढण्याचं काम सुरू आहे, पुऱ्या काढण्याचं काम सुरू आहे, मशीनवर पीठ मळण्याचं काम सुरू आहे. म्हणजे मी त्यांनाही आता काही प्रश्न विचारणार आहेत की या सगळ्या आपल्या उद्योगधंद्यासाठी हातभार लावताना जेव्हा तुमच्याकडून एखादा किंवा येणारे पर्यटक समाधानी होतात तेव्हा तुमच्या फिलिंग्स काय असतात?
एखाद्या यशस्वी पुरुषामागे एखादी स्त्री उभी असं म्हटलं जातं, पण पाटील रिसॉर्टचा गेल्या 25-30 वर्षामध्ये जो ग्राफ वाढलेला आहे त्याच्या मागे मी एक स्त्री नाही म्हणत, या तुम्हाला असंख्य स्त्रिया दिसत आहेत. मग काकी, मी तुम्हाला एक प्रश्न विचारेन की आज तुम्ही 25-30 वर्ष या व्यवसायात आहेत आणि पर्यटक वेगवेगळे येतात, जेव्हा आपल्या पद्धतीचं जेवण लोक जेवून जातात, मग तुम्हाला कोणी म्हटलं का जेवण कशा प्रकारचं होतं वगैरे असं?
चांगलं बोलतायत.
ओके, म्हणजे एक समाधान वाटतं तुम्हाला?
चांगलं समाधान वाटतं, आवडते आम्हाला असं बोलल्यावर. चांगलं तुम्ही बनवून घालता, आम्हाला आवडते.
पण तुम्हाला असं वाटत नाही की तुमच्या घरातल्या पुरुष मंडळीने तुम्हाला कुठेतरी कामाला लावलंय?
नाही नाही नाही, आम्ही आवडीने करतो. हे आमचा व्यवसाय आहे, आम्ही आवडीने करतो.
म्हणजे 30 वर्षापूर्वी हा आमचा फुलांचा व्यवसाय होता, पण एक या resort व्यवसायाने आम्हाला आर्थिक सुबत्ता दिलेली आहे. म्हणजे मला अभिमानानं सांगावं असं वाटेल की अर्नाळा किंवा या भागातील रिसॉर्टमध्ये आगरी कोळी पद्धतीचं जेवण देणारं कदाचित हे एकमेव resort असेल. तर आता आणि पुन्हा अजून माहितीसाठी तुमच्या भरपूर resort आहेत, कदाचित इतरही देत असतील, पण असं एकमेव resort आहे चिकन सोबत मटणाचा मेन्यू असतो. आणि जेव्हा तुम्ही इथला बुफे लागेल तेव्हा बघाल की इथे मेन्यू काय असतात. तर प्रसाद, मटण पण शिजते आपलं आपल्या पद्धतीने. आजी, किती वर्षापासून तुम्ही जेवण बनवताय?
काय सांगू मी,
हा, तरी पण तुम्हाला कोणी भेटून सांगितलं का आजी चांगलं मटण बनवलंय म्हणून कधी लोकांनी सांगितलं का?
झाले असतील 10-12 वर्ष. सांगतात ना,
मग जेव्हा लोक समाधानी होतात तेव्हा तुम्हाला काय वाटतं?
चांगलं वाटते.
आता कसं बनवतात साधारण आम्हाला सांगा ना, की आपल्या लोकांना पण बघायचंय की जेवण कसं बनवलं जातं, कसं बनवतात ते पण सांगा ना.
हा, आपल्या पद्धतीचं
म्हणजे काय काय वापरतात त्याच्यामध्ये?
काय गरम मसाला सर्व, बटाटे वगैरे सर्व मसाला घरचा.
आणि मसाला आपला घरीच कुटतात ना? तर मित्रांनो, मी नेहमी म्हण आजीच्या हातचं म्हणजे आजीच्या हाताला पण एक चव आहे आणि आजीच्या हातचं आगरी कोळी पद्धतीचं मटण खायचं असेल तर नक्की भेट द्या. आता उघडून दाखवू शकता तुम्ही आम्हाला? तर आता मटण शिजतंय, आता प्रोसेस चालू आहे. आता जवळपास 11:45 वाजता आहेत, 1 वाजता जेवण सुरू होईल आणि तुम्ही भेट द्या. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळे विषय, वेगवेगळी संस्कृती बघतच आहात.
बरोबर
मुळात कुठला resort किंवा कुठलं प्रमोशन करत नाहीत, पण हे patil resort अर्नाळ्यामध्ये जी पहिली 5 resort निर्माण झाली त्याच्यातलं एक resort, पण आजपर्यंत त्यांचा जो जेवणाचा दर्जा होता तो आज 30 वर्षापर्यंतही त्यांनी कायम ठेवलेला आहे,
बरोबर बरोबर. क्वालिटी प्रॉपर मेंटेन केलेली आहे आपण
मेंटेन केलेला आहे. अगदी तुम्ही बघितलं असेल की घरातल्या महिला सगळं जेवण वगैरे बनवायला लागल्या होत्या.
100%.
आणि आता तुम्ही जो हा मेनू बघणार आहे, मला वाटत नाही की ह्यांना टफ फाईट देणारा कुठला असू शकेल, असू शकेल.
कुठचाच रिसॉर्टवाला नाही आहे, कुठचाच रिसॉर्टवाला नाही.
तर आता मयूर आहे आपल्यासोबत, तो आपल्याला माहिती की तर
नमस्कार, माझं नाव मयूर पाटील. बघा, आपण मुलात बघा स्टार्टिंगला आपण हा चावला आपला तांदळाची जी रोटी आपण किंवा डोसा, घावणे ह्या प्रकारमध्ये हा येतो.
तांदळाची आम्ही आमच्या कोळी भाषेत कोलकूट म्हणतो याला.
बरोबर, आम्ही याला घावणे आणि डोसा बोलतो. ही आली पुरी आपली, पाव आहेत.
नंतर लिंबू आहे, लोणचं, शेजवान चटणी, लिंबू, सॅलड पण आहे.
लोणचं, शेजवान सॅलड आहे.
आपण पापड ना बोलू शकत, पण हे नलीचे आयटम्स आहेत. ओके, शेवया खीर,
मित्रांनो, शेवया खीर आहे,
स्वीट्स आयटम हा आपला डेझर्ट स्वीट्स आयटम आहे.
Dessert, okay.
Plain rice, dal fry, हे बघा दाल फ्राय बघा, प्रॉपर पनीर मटर. आणि पनीर मटर मध्ये पनीर बघा, पनीर मटर.
म्हणजे एखादा व्हेजवाला आला तर तो पण नाराज होऊन जाणार नाही.
हो, आणि इथे परत या तुम्ही छोलेची क्वालिटी बघा.
छोले.
असं नाही मुळात कसं पण जेवण बनवून दिलं आपण. राईस, चायनीज आयटम,
आणि हा नूडल्स मला वाटतं मी पहिल्यांदा कुठे अर्नाळ्यात रिसॉर्टला बघतोय असा.
बरोबर बरोबर, व्हेज फ्राईड राईस आणि हा नूडल्स, हा चिकन फ्राईड राईस आहे.
हो हो.
चिकन, हो, चिकन फ्राईड राईस मध्ये अंडा, राईस बघा प्रॉपर.
अजून चिकन फ्राय राईस पण,
हा आहे ग्रीन चिकन, हा ग्रीन चिकन आहे.
ग्रीन चिकन,
याच्यानंतर आपला चिकन मसाला, फेवरेट सगळ्यांचा चिकन मसाला.
चिकन मसाला आणि आगरी कोळी पद्धतीचा आहे मित्रांनो chicken chilli.
याच्यानंतर बरोबर हा आहे chicken chilli, Chicken chilli. आणि संडे बोले तो आपला मटन मसाला बघा, संडे मटन मसाला प्रॉपर मटन मसाला बघा.
मला अजून कुठल्या रिसॉर्टला मटन देतात की मला माहिती नाहीये, पण पहिल्यांदा मी रिसॉर्टला मटणाचा मेनू बघतोय आणि आगरी कोळी पद्धतीचं अगदी मुंबईहून इकडे लोकांची गर्दी लागते.
आणि मटनची क्वालिटी पण बघा. बरोबर
आणि ऑब्व्हियसली आम्ही आगरी कोळी आहोत, आमच्या घरी लोकां जेव्हा जेवायला येतात तेव्हा ते जेवण विसरत नाहीत.
बरोबर
पण असे तुमचे कोणी मित्र नसतील किंवा नातेवाईक नसतील, पण आगरी कोळी पद्धतीचा स्वाद घ्यायचा असेल तर पाटील रिसॉर्टला तुम्हाला यावंच लागेल.
बरोबर बरोबर बरोबर, नक्कीच भेट द्यावं लागेल, नक्कीच नक्कीच भेट द्यावं लागेल.
आणि
असे बघा 3 काउंटर आपण लावलेले असतात. बघा फर्स्ट काउंटर आपण झालेला आहे, हा सेकंड काउंटर आहे आपला. बघा कॉन्सेप्ट सगळा सेम आहे. बघा तिथून बघा सगळं सेम आहे. बघा तिथून पण सगळा सेम आहे. 3 काउंटर लावली जातात टोटल. कुठच्याच कस्टमरला किंवा कुठच्याही पब्लिकला आपण प्रॉपर जेवण दिल्याशिवाय आपण राहत नाही. असा कुठचा मेनू संपलाय काय संपला असा विषयच नाही आपल्याकडे. जितके बाऊल दिसत आहेत तुम्हाला लावलेले त्याच्यातलं एकही मेनू कमी होणार नाही शेवटच्या कस्टमर जेवेपर्यंत.
मित्रांनो, सकाळपासून या रिसॉर्टला आहे मी, म्हणजे घरातली माणसं म्हणजे ठीक आहे अर्निंग आहे, पण आपल्या रिसॉर्टला येणारा माणूस समाधानाने कसा जाईल यासाठी घरातला प्रत्येक सदस्य इकडे पाय रोवून उभा आहे, म्हणजे हे विशेष आहे इकडे.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि आता जेवणाला सुरुवातही झालेली आहे.
मुलातच बघा.
मित्रांनो, 30 वर्षापासून सुरू असलेलं हे patil resort फक्त स्वतःपुरतच मर्यादित नाहीये, तर गावातल्या मुलांनाही रोजगार दिला जातो. आता मे महिन्याचे सुट्टीचे दिवस आहेत, ही सगळी आमची कोळी आगरी बांधवच आहेत आणि कॉलेज शिकणारी मुलं सध्या सुट्टीचे दिवस आहेत आणि ज्या वेळेला गर्दी असते तेव्हा त्यांनाही बोलावलं जातं आणि त्यांना समाधान मिळेल असं पॅकेजही त्यांना दिलं जातं. म्हणजे ह्या म्हणजे स्वतः पाटील कुटुंबासोबत इतर कुटुंबाचा देखील या रिसॉर्टच्या माध्यमातून उदरनिर्वाह होतो. म्हणजे ही म्हणजे संघर्ष काय असतो की आम्ही कोळी मुलं असतात ते टीन एजर्स वयापासून शिकून घेतो.
अर्नाळ्यामध्ये जे resort आहेत, मटण तर मला वाटत नाही कुठे देतात वगैरे. आणि हे जेवण जे बनवलेलं आहे, म्हणजे हे जे मालक आहेत त्यांच्या घरातल्या महिला जेवण बनवतात, हे तुम्ही जे खातात ते.
मला इथे येऊन या रिसॉर्टमध्ये येऊन मला 20 वर्ष झाले.
बोला. 20 वर्ष. अरे या काकूंना 20 वर्ष झालेले आहेत. तुम्ही जेवणाविषयी तुम्हीच बोला.
जेवणाविषयी म्हणजे इथला सगळं जे क्लायमेट आहे, जे पोझिशन आहे, खूप चांगली आहे. आम्ही आज 20 वर्षापासून येतोय. सगळे ग्रुप येतोय आमचा, 25 जणांचा ग्रुप येतो हमेशा. खूप छान आहे इथं आणि सोय पण खूप छान आहे, माणसं पण खूप छान आहेत, सर्व्हिस करणारी माणसं पण खूप छान आहेत.
हो. हो.
आणि आम्हाला म्हणजे मी नगरसेविका आहे नाला सोपाराची, वार्ड क्रमांक 69ची नगरसेविका आहे, पुष्पा रुपानी.
अरे क्या बात आहे. आपलं नाव? हो.
तर आम्ही 25 वर्ष झाले इथे येतोय. आम्हाला खूप आवडतंय resort. आम्ही कुठल्या रिसॉर्टमध्ये नाही जात, आम्ही ह्याच रिसॉर्टमध्ये येतो आणि आम्हाला सगळे ओळखतात. व्यवस्थित माणसं पण आहे, जेवण पण व्यवस्थित आहे आम्हाला इथे.
धन्यवाद. 25 वर्षापासून येतात म्हणजे आता मला काही दुसऱ्या प्रतिक्रियेचीच गरज नको. म्हणजे क्लास काय आहे तो पाटील रिसॉर्टने दाखवलेला आहे. धन्यवाद. आता ही मंडळी बसलेली आहेत इथे आणि माणिकपूरहून आलेले आहेत. आगरी असल्यामुळे मी प्रतिक्रिया घेणार नव्हतो, पण आगरी आहेत आणि आगरी जेवणासाठी तेच प्रतिक्रिया देतील. म्हणजे कसं वाटलं तुम्हाला इथलं जेवण? बोला बोला.
खूप छान वाटलं, घरी जेवल्यासारखी फिलिंग होते. बस एवढं.
आता मागेच आमच्या नगरसेवक होत्या, 25 वर्ष येतात म्हणजे आपण दर्जाविषयी काही सांगण्याची गरजच नाहीये. क्लास असेल तेव्हाच लोक येत असतील. धन्यवाद. <laughs> म्हणजे घरी आल्याचा फील येतो इकडे. आणि असा मेनू कधी कुठल्या रिसॉर्टला बघितलाय का? म्हणजे मी पण पहिल्यांदाच बघतोय नूडल्स वगैरे सगळं आणि कमी दरामध्ये. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आगरी कोळी पद्धतीचं जेवण एका रिसॉर्टला कसं बनवलं जातं, तसंच आपल्या रिसॉर्टला आलेला कस्टमर समाधानाने आणि संतुष्ट होऊन कसा जाईल ह्यासाठी ही पूर्ण पाटील फॅमिली सकाळपासून संध्याकाळपर्यंत कार्यरत असते. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आपलं Koliyachebol या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.